प्रदोष व्रताच्या कथा सिरीजमध्ये आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलवरील या विशेष धार्मिक मालिकेतील आजचा हा पुढील भाग आहे. मागील भागामध्ये आपण एकापेक्षा एक अद्भुत भक्तीने ओथंबलेल्या व्रतकथा ऐकल्या. आज आपण अनुभवणार आहोत गुरुप्रदोष व्रताची व्रतकथा. परंतु प्रत्येक कथेच्या आधी गणपतीची कथा, गणपतीची कहाणी ऐकणे अत्यंत गरजेचे असते. ती गणपतीची कहाणी ऐकूया आणि मग सुरू करूया गुरुप्रदोष व्रतकथा. ऐका परमेश्वरा गणेशा, तुमची कहाणी. निर्मळमळे उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष, सुवर्णाची कमळे, विनायकाची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा. हवासा कधी घ्यावा? श्रावणी चौथी घ्यावा, भाद्रपद चौथी पूर्ण करावा. संपूर्णाला काय करावं? पशापायलीचं पीठ कांडावं, 18 लाडू करावे, 6 देवाला द्यावे, 6 ब्राह्मणाला द्यावे, 6चं सहकुटुंबी भोजन करावं. अल्पदान महापुण्य असा गणराज मनी ध्याईजे, पाविजे, चिंतिले लाभिजे, मनकामना निर्विघ्न कार्यसिद्धी करेजे. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण संपूर्ण. ऐकूया गुरुप्रदोष व्रतकथा. सूतजी शौनकादिक श्रोत्यांना म्हणाले, महोदय, गुरुप्रदोष व्रत केल्याने उपासकाच्या शत्रूचा विनाश होतो, व्रतकर्त्याला सुख, शांती व स्थैर्य लाभते, त्याचा अभ्युदय होतो. या जगात वारांची, मासांची व तिथींची जेवढी व्रते प्रचलित आहेत त्यामध्ये गुरुप्रदोष व्रत हे अतिशय श्रेष्ठ आणि ज्येष्ठ असे आहे. मी तुम्हाला या व्रताची कथा सांगतो, ऐका. एकदा इंद्र आणि वृत्रासूर यांच्यात भयंकर रणकंदन झाले. त्यावेळी देवांनी दैत्यसेनेवर प्रखर हल्ला करून तिचा प्रचंड संहार केला. ते पाहून वृत्रासूर अतिशय संतापला. त्याने आसुरी मायेने अक्राळ विक्राळ स्वरूप धारण केले. तेव्हा इंद्रादिक सर्व देवांना भीतीने ग्रासले. वृत्रासुरावर विजय मिळवण्यासाठी काय करावे असा त्यांना प्रश्न पडला. त्यांनी देवगुरु बृहस्पतींना आवाहन केले. त्यांच्याशी विचारविमर्श केला. ते म्हणाले, हे देवेंद्र, वृत्रासूर मोठा तपस्वी आणि कर्मनिष्ठ आहे. त्याने गंधमादन पर्वतावर उग्र तपश्चर्या करून भगवान शंकरांना प्रसन्न करून घेतले आहे. हा वृत्रासूर पूर्वजन्मी चित्ररथ नावाचा राजा आहे. तुझ्या समीप जे सुरम्य वन आहे तेथे पूर्वी याचेच राज्य होते. आता साधुवृत्तीचे विचारवंत लोक तेथे राहून तपश्चर्या करतात. ती भगवान शंकराचे दर्शन प्राप्त करून देणारी अनुपम तपोभूमी आहे. असो, एके दिवशी चित्ररथ विमानात बसून कैलासलोकी गेला. त्याने शंकराचे दर्शन घेतले. त्यावेळी जगदंबा पार्वती त्याच्या वाम अंकावर बसली होती. ते दृश्य पाहून राजाला हसू आले. तो उपहासाने म्हणाला, हे प्रभो, आम्ही मायेने मोहित होऊन विषयांमध्ये अडकून पडतो, स्त्रियांमध्ये आसक्त होऊन राहतो. पण एखादा देव आपल्या स्त्रीला आलिंगन देऊन सभेमध्ये बसलेला आहे असे देवलोकातही कधी दृष्टीस पडत नाही. त्याचे बोलणे ऐकून शंकराला हसू आले. ते म्हणाले, राजा, माझा व्यवहारिक दृष्टिकोन नेहमीच वेगळा असतो. त्यामुळे माझे वर्तन लोकांना विपरीत आणि अघोरी वाटते. मी जगाला वाचवण्यासाठी कालकूट नामक महाविष प्राशन केले.
त्याचा भयंकर दाह सहन केला. तरी तुमच्यासारखे साधारण लोक मला थट्टेने हसतात, याला काय म्हणावे? पार्वतीला चित्ररथाचे बोलणे खटकले. ती संतापाने म्हणाली, दुष्टा, तू सर्वव्यापी महेश्वराबरोबर माझीही थट्टा केली आहेस. या दुष्कर्माचे फळ तुला भोगावेच लागेल. येथे सनक, सनंदन व सनतकुमार उपस्थित आहेत. विशुद्ध प्रकृतीचे महान शास्त्रवेत्ते व तत्ववेत्ते विनम्र भावे उभे आहेत. ही सर्व थोर मंडळी अज्ञान नाहीसे झाल्यावर शिवभक्तीतच रममाण झाली. त्यांना शिवाचे आचरण कधीही गैर वाटत नाही. त्याच्या प्रत्येक कृतीतून लोककल्याणच होते. ही त्यांची प्रत्यक्ष अनुभूती आहे. तू स्वतःही ज्ञानी आहेस, चतुर आहेस, तरी शिवाची थट्टा केलीस. या प्रमादाबद्दल मी तुला शासन करणार आहे. त्यामुळे भविष्यात तू केव्हाही साधू संतांच्या थट्टेचे दुस्साहस करणार नाहीस. तू विमानातून खाली पडून राक्षस योनीत जन्म घेशील असा मी तुला शाप देत आहे. जगदंबेच्या अभिशापाने चित्ररथास राक्षसाचा जन्म मिळाला. तो त्वष्टा ऋषीच्या श्रेष्ठ तपोबलाने भूलोकी उत्पन्न झाला. पूर्वसंस्काराला अनुसरूनच तो लहानपणापासूनच शिवभक्ती करू लागला. त्याच्यावर भगवान शंकराचा वरदहस्त आहे. तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी त्याला जिंकू शकणार नाही. म्हणून माझे तुम्हाला असे सांगणे आहे की तुम्ही गुरुप्रदोष व्रत करून आधी शिवाला प्रसन्न करून घ्या, त्यानंतरच तुम्हाला वृत्रासुरावर विजय मिळवणे शक्य होईल. हे ऐकून इंद्रादिकांना मोठे समाधान वाटले. त्यांनी गुरुप्रदोष व्रताचे मोठ्या श्रद्धेने आचरण केले. त्या व्रतभावनेनेच, व्रतप्रभावानेच इंद्राला वृत्रासुरावर विजय मिळाला आणि देवलोकात शांती प्रस्थापित झाली. मित्रांनो, शिवभक्तीने ओथंबलेली ही व्रतकथा तुम्हाला कशी वाटली? अशाच कथा तुम्हाला ऐकायच्या असतील तर माझ्या व्यंकटेश ज्योतिष चॅनेलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करा. अनेक व्रत, उपासना, उपाय व तोडगे तुम्हाला या माझ्या चॅनेलवर नक्कीच पाहायला मिळतील. म्हणून आजच माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुन्हाच अशा एखाद्या उपयुक्त व्हिडिओसह. तोपर्यंत शुभम भवतु. धन्यवाद.